मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी आणि कर्मचारी यांचं दुसरं प्रशिक्षण संपन्न, 38 जणांची गैरहजेरी. जालना शहरातील सेंट मेरी हायस्कूल जालना येथे जालना विधानसभेचे मंगळवार दिनांक 12 नोव्हेंबर 2024 रोजी दोन सत्रात निवडणूक प्रक्रियेचं दुसरं प्रशिक्षण पार पडलं. यामध्ये सकाळी 10 ते 1:30 आणि दुपारी 2:30 ते 5 या वेळेमध्ये प्रशिक्षण पार पडलं. मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. या प्रशिक्षणात आज 38 अधिकारी कर्मचारी गैरहजर होते. जालना विधानसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येणाऱ्या मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी 335 मतदान बूथ आहेत. या बूथवरील केंद्रस्तरीय अधिकारी कर्मचारी यांचे दुसरे प्रशिक्षण दोन सत्रात पार पडले. यावेळी मतदान यंत्र हाताळणी प्रशिक्षण देण्यात आलं. तसेच प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया पार पाडत असताना कोणकोणत्या प्रक्रिया पार पाडाव्या लागतात, स्तर हाताळायच्या बाबी, विविध फॉर्म, प्रदत्त मतदान, विविध रजिस्टर भरणे आदींचं यावेळी प्रशिक्षण देण्यात आलं. यावेळी काही समस्या निर्माण झाल्यास त्यावर काय कारवाई करावी, काय निर्णय घ्यावा याबद्दलही शंका निरसन करण्यात आलं. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर श्रीमंत हरकर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती छाया पवार यांनी उपस्थित मतदान केंद्रस्तरीय केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी व कर्मचारी यांना प्रशिक्षण दिलं. यावेळी VS Ghuge, Ganesh Sarve, Krishna Dahale, Prashant Lohkare यांनी प्रशिक्षण पार पाडण्यासाठी अथक परिश्रम घेतले.